hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासोबत माझं स- संध्याकाळचं रुटीन शेअर करत आहे पाच ते अकरा वाजेपर्यंतचं, आणि बरंच काही शेअर करणार आहे. सोबत एक कमेंट आली होती, त्या कमेंटवर सुद्धा बोलणार आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. तर चला सुरुवात करते व्हिडिओला. तर संध्याकाळचे पाच वाजले होते आणि संध्याकाळी तसा मला चहा पाहिजे, त्याच्यामुळे मग मी आता चहा इथे ठेवलेला आहे. सोबतच घरातले सगळे कामं संध्याकाळचे बाकी होते, जसे भांडे वगैरे लावायचे होते जाळीमध्ये घासून ठेवलेले, तर ते मी इथे लावायला घेतले आहेत. बाकीचे सगळेच संध्याकाळचे कामं तसेच होते आणि मला थोडंसं बाहेर पण जायचं होतं दळण आणायला, कारण तर मी आदल्या दिवशी दळण टाकलं होतं बाहेर दळायला आणि मी ना मोठ्या गिरणीवरती दळण दळत नाही, मी छोटी गिरणी जी असते ना घरगुती दळण्याची, तिथून मी दळण दळून आणत असते आणि मला तिथलंच दळण आता चांगलं वाटते, म्हणून मग मी तिथेच टाकत असते. तर काल नेऊन टाकलं होतं सकाळी आणि आज मला सकाळी जाऊन आणायचं होतं पण वेळच नाही मिळाला, त्याच्यामुळे मग आज आता संध्याकाळी जाणार होते. तर वेळ दिवस बघितला किती आहे, कारण तर थोडासा अंधार होऊ द्यावा आणि त्याच्यानंतर निघावं असं ठरवलं होतं. तर मग थोडासा वेळ होता अंधार पडायला, तर म्हणून म्हटलं की घरातले बाकीचे कामं आवरून घ्यावे. तर आधी ना घराला झाडू मारायला घेतला, चहा पिला आणि झाडू मारायला घेतला. किचनला झाडू मारून दिला, त्यानंतर इकडे मी हॉलला झाडू मारत आहे. तर मला एक कमेंट आली होती चॅनलविषयी की त्यांना चॅनल ओपन करायचं, आपले सबस्क्रायबर आहेत, व्ह्युअर्स आहेत त्या, तर त्यांना चॅनल ओपन वगैरे करायचं असणार तर त्या म्हणाल्या की मला यूट्यूबवरती चॅनल ओपन कसं करायचं, तर त्यावर व्हिडिओ बनव. तर कसं आहे, आपला ना आपलं चॅनल जे आहे ते टेक चॅनल नाही आहे आणि मी सुद्धा माझं चॅनल ओपन केलं तर दुसऱ्यांचे व्हिडिओज बघून मी माझं चॅनल ओपन केलं होतं. तर चॅनल ओपन करायला फार काही लागत नाही किंवा खूप मोठं टेन्शन नाही आहे. एक ईमेल I D आणि मोबाईल नंबरच लागतो. पण यूट्यूबवरती ना टेक चॅनल भरपूर आहे आणि त्यांनी भरपूर व्हिडिओज बनवलेले आहे यूट्यूब चॅनल कसं ओपन करायचं त्याबद्दल. तर तुम्ही जर यूट्यूबवरती सर्च केलं ना की यूट्यूब चॅनल कसं ओपन करायचं तर भरपूर व्हिडिओ येतात. मग एखादी व्हिडिओ बघून तुम्ही तुमचे यूट्यूब चॅनल ओपन करू शकता, एकदम सविस्तर माहिती दिलेली असते. तर ज्यांनी मला ही कमेंट केली होती की यूट्यूब चॅनल कसं ओपन करायचं आणि त्यावर व्हिडिओ बनव, तर मला वाटते की त्यांनी यूट्यूबवरती सर्च करावं यूट्यूब चॅनल कसं ओपन करावं लागते ते, आणि त्याच्याशी रिलेटेड असं भरपूर व्हिडिओ येतात. मग ते व्हिडिओ बघून तुम्ही तुमचं यूट्यूब चॅनल ओपन करू शकता. तर चला आता मी परत माझ्या कामाला लागलेली आहे. झाडू मारून झाला घराला आणि मग भांडी घासून घेतली. भांडी घासून मग आता नेहमीप्रमाणे मी गॅसओट्यावरतीच ठेवत आहे आणि गॅसओट्यावरती ठेवून मग ती पाणी नितळलं की मग जाळीमध्ये ठेवून देते. तर इथे मी भांडी घासत आहे. बाहेर जायचं आहे मी शिवांशला सांगितलं होतं, तर तो लुडबुड करत आहे मागे मागे माझ्या की मम्मी किती वेळा तुझं काम आवरायला, म्हणजे आपल्याला बाहेर जायला बरं पडणार नाही का. मुलांना खूप आनंद होतो घराच्या बाहेर जेव्हा जायचं राहिलं तेव्हा, आणि शिवांशला खूप होतो, कारण तर तो दिवसभर घरात असतो ना, त्याच्यामुळे. कामं आवरून झाली घरातली आणि निघालो आम्ही दळण आणायला, शिवांश, मी आणि अद्विक.
तर आता ना जाऊन मी दळण घेऊन आले.
दळणामध्ये काय दिलं होतं दळायला ते तुम्हाला सांगते बघा. तर दळणामध्ये ना मी दिले होते तांदळा तांदूळ दिले होते तांदळाच्या पिठासाठी, तर कारण तर मला ना तांदळाचे पापड करायचे होते म्हणून तांदळाचं पीठ आणलं दळून. तर एवढं दिलं आहे. हे चण्याच्या डाळीचं बेसन आहे. काय झालं बाळा? आणि हे ना हे आहे सोजी, गव्हाची सोजी दळून आणली मी. तर त्याच्यामध्ये पीठ आणि सोजी असते, तर जाडं असते जरासं. त्याच्यानं सांज्याच्या पोळ्या, म्हणजे इकडे सांज्याच्या पोळ्या म्हणतात, आमच्याकडे सांध्याच्या पोळ्या म्हणतात. तर त्या सांध्याच्या पोळ्या करायसाठी मी ना थोडीशी सोजी दळून आणली गव्हाची. तर एवढं मी दळण दिलं होतं दळायला. आता हे, हे गाळून घ्यावं लागणार गाळणीने. तर बेसनचा डबा खालीच आहे, तर बेसन भरून घेते डब्यामध्ये.
दळण दळून आणलं आणि मग बेसन भरून घेत आहे मी इथे डब्यामध्ये. डबा वगैरे घासून होता बेसनचा, कारण तर खाली झालं होतं. तर आपण सवयच असते आपल्याला एखादी पद वस्तू डब्यामधून खाली झाली की संपली की मग तो डबा घासायचा. तर तसंच बेसन संपलं होतं तेव्हाच डबा घासून घेतला होता. म्हटलं नवीन बेसन दळून आणणार तेव्हा ते भरायला होणार. तर डब बे डब्यामध्ये बेसन भरून दिलं आणि डब्यानं भरून चांगला पुसून घेतला आणि आपल्या जागी ठेवून दिलं. त्यानंतर मग स्वयंपाकाला सुरुवात केली. आज मला भाजीचं काय करू हे सुचतच नव्हतं, कारण तर सगळ्या भाज्या संपल्या होत्या घरातल्या, काहीच नव्हतं, फक्त टमाटर आणि मिरची होती आणि कोथिंबीर बस होतं, तेवढंच होतं, बाकी मग काहीच नव्हतं. आणि मला वेळेवर काही सुचत पण नव्हतं. बटाटे होते, बटाट्याची भाजी मी आधीच केली होती पातळ रशाची, त्याच्यामुळे बटाट्याची भाजी काही खाण्याची इच्छा नव्हती. काय करू काय करू हा प्रश्न होता पुढे. आणि मग डोक्यात एकच विचार आला की बाळासाठी साधं वरण लावावं लागतं. तर मग बाळासाठी साधं वरण लावण्यापेक्षा त्यातच थोडंसं जास्त वरण टाकून दिलं मी. वरण भाताचं कुकर लावून दिलं. कशासाठी, तर बाळाला साधं वरण पण होणार आणि आम्हाला फोडणीचं वरण होणार म्हणून. तर आता संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये मी फोडणीचं वरण करणार होते आणि कधीतरी फोडणीचं वरण पण चांगलं लागतं. तर मग चपात्या वगैरे झाल्या आणि वरण भाताचं कुकर पण झालं होतं. तर मग थोडं वरण मी फोडणी देऊन दिलं. इथं बघा तुम्हाला दिसतच आहे. आणि थोडं वरण मी पातेल्यामध्ये ठेवून दिलं बाळासाठी साधं वरण करायला. तर त्यामध्ये मीठ हळद टाकली आणि थोडं पाणी वगैरे टाकून मग थोडंसं परत घुसरून घेते मी रवीनी आणि मग ते मग उकडायला ठेवून देते गॅसवरती. तर असं नाही की मी बाळाला फक्त फिकं फिकं देते, त्याला तिखट पण देते, तुम्हाला पुढं बघायला मिळेलच. तर इथे जे वरण फोडणी दिलं होतं ते त्याला उकळी आली होती, मग त्यात कोथिंबीर वगैरे टाकून दिली आणि ते बघा हे वरण उकळत आहे चांगलं आणि खूप छान लागते फोडणीचं वरण. एखाद्या दिवशी खायला भाजी वगैरे नसली त्या दिवशी मी नक्कीच बनवते. जर काही मला सुचलं नाही तेव्हा मी फोडणीचं वरण करतच असते. तर इथे फोडणीचं वरण झालं होतं, साधं वरणसुद्धा झालं, म्हणजे सगळा स्वयंपाक तयार झाला होता. आणि त्यानंतर आवरावर बाकी होती. तर बाळ राहत नव्हतं, त्याला पण भूक लागली होती, पण गॅसओटा मला खराब दिसत होता म्हणून एक हात एका हाताने पुसून घेतला, एक हातात अद्विक होता, तर त्याला खाली ठेवलं की तो चिडचिड करायचा म्हणून त्याला घेऊनच कामं करायला लागले.
त्यानंतर मग बाळाला भरवायचं होतं. आज मिस्टर उशिरा येणार होते ऑफिसमधून, कारण तर मार्च एंडिंगचे भरपूर कामं असतात, त्याच्यामुळे त्यांना थोडासा उशीर होत आहे सध्या यायला घरी. तर मिस्टरांना यायला वेळ होतो, त्याच्यामुळे मुलांना खाऊ पिऊ घालून देते. तर अद्विकला आधी खाऊ घालते, शिवांश थोड्या वेळानंतर माझ्यासोबत जेवण करतो, पण मग मी अद्विकला खाऊ घालते. ते ग खूप भात गरम होता म्हणून त्याला थंड करायला ठेवला होता आणि त्यात साधं वरण पण टाकलं आणि थोडंसं फोडणीचं वरण, त्यातलं टमाटर कांदा वगैरे असं सगळं मी निवडून टाकत असते त्याला खाऊ घालायला आणि तो खातो. जास्त तिखट नाही पण मीडियम तिखट असत मी त्याला चारते आणि नेहमीच चारत असते. फिकं वगैरे जास्त देत नाही, थोडंसं तिखट पण देते त्याला, म्हणजे तेच आपण जे जेवतो त्याची सवय पडली पाहिजे याच्यासाठी. परत गॅस ओटा वगैरे मी चांगला पुसून घेतला आणि अद्विकची रडा रडारड चालू होती की त्याला मा तो म्हणत होता की मला घे, मला घेऊन तू कामं कर. स सारखं सारखं मी त्याला घेऊन काम नाही करू शकत. माझा एक हात अजूनही दुखतो आणि त्या हाताला आराम नाही पडला. गॅस ओटा क्लीन करून झाला आणि त्यानंतर भांडी वगैरे नीट करून त्यातलं शितारं खरकटं काढून ठेवून दिले बेसिंगमध्ये. आणि त्यानंतर बाळाला ताण लागली, त्याला पाणी पाजत आहे. बाळाला पाणी पाजायला मी बॉटलचा वगैरे वापर करत नाही. ग्लास मिळाला ग्लास, वाटी मिळाली वाटी, प्याला मिळाला प्याला, जे मिळालं त्याने मी त्याला पाजण्याचा प्रयत्न करते. म्हणजे प्रत्येक गोष्टीची त्याला सवय असली पाहिजे. आणि कधी कधी चम्मचने पण पाजते असं नाही, पण बॉटलची सवय आता नाही आहे त्याला. आणि ते बघा सगळं आवरून झालं, त्याच्यानंतर घराला झाडू मारून दिला, त्यात त्यातही अद्विकला मला घेऊन राहावं लागलं. तर जे मी सोजी दळून आणली होती गव्हाची, तर ती मी दुसऱ्या दिवशी दुपारी सगळे कामं आवरून झाल्यानंतर नीट करायला घेतली, म्हणजे गाळून घ्यायला घेतली. तर गाळणीने मी इथे गाळत आहे. क पीठ पीठ खाली पडतं आणि सोजी सोजी गाळणीच्या वरती राहतं. तर सोजीमध्ये अजिबात पीठ राहिलं नाही पाहिजे, अशी चांगली गाळून घ्यावी लागते. इथे बघा मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवत आहे. खाली पीठ पडत आहे आणि वरती सोजी राहते. पण हे पीठ जे गाळणीच्या खाली पडत आहे याचा वापर चपात्या करण्यासाठी अजिबात होत नाही, कारण ते हे खूप जाडं असतं. मग याचं काय करायचं, तर मग याच्या बिट्ट्या किंवा मग बट्टी असा प्रकार आपण करून खाऊ शकतो. पण जे सोजी पडली आहे ना त्यामध्ये कोंडा असते, गाळणीच्या वरती जी सोजी राहते त्यामध्ये कोंडा असते, मग ती अशी पाखडून घ्यावी लागते. तर मी परातीनंच पाखडून घेते, जास्त सोजी नव्हती, थोडीशी होती, त्याच्यामुळे परातीनं आरामात होऊन जात होती पाकडून. तर इथे मी पाकडून घेतली आहे. पाकडून घेतल्यानंतर यात अजिबात कोंडा नाही राहत, अजिबात पीठ नाही राहत, फक्त सोजी सोजी राहते. आणि बघा कोंडा पुढे पडलेला आहे, सोजी परातमध्ये राहिलेली आहे. तर अशी सोजी, तर अशा आम्ही सांध्याच्या पोळ्या करतो, इकडे सांज्याच्या पोळ्या म्हणतात. तुम्ही करता का सांज्याच्या पोळ्या, ते सांगा कमेंटमध्ये.